दिवाळीचा सीझन फक्त दोन गोष्टी गाजवतात, ते म्हणजे chakli खाणारे आणि chakli विकणारे. जर तुम्हाला चकलीचा बिझनेस चालू करायचा असेल तर आम्ही घेऊन आलोय मार्केट जाम करणारी ऑटोमॅटिक chakli बनवणारी मशीन. बघा जरा, मशीन चालू केली की एकाच वेळी परफेक्ट गोलसर, एकसारख्या आणि खुसखुशीत चकल्या तयार होतात. कमी लेबर, कमी कष्टात झटपट प्रोडक्शन. या मशीनमध्ये आहे ॲडव्हान्स डिस्प्ले, ज्यातून तुम्ही ॲडजस्ट करू शकता चकलीची साईज, डिझाईन आणि स्पीड. मशीन वापरायला एवढी सोपी आहे की घर बसल्या महिला पण हा बिझनेस सुरू करू शकतात. सोप्या भाषेत घर बसल्या हजारोंचा बिझनेस सुरू करणं अगदी शक्य आहे. कमी जागा, कमी मेहनत आणि जास्त नफा. सगळ्या चकल्या तळल्यावर दिसायला सोनेरी, कुरकुरीत आणि नादखुळा सुवास. अशाच चकल्यांना मार्केटमध्ये टॉपची डिमांड आहे. आजच संपर्क करा आणि chakli machine घेऊन तुमचा ब्रँड बनवून मार्केट गाजवा. ज्यांना हा उद्योग सुरू करायचा आहे त्यांच्यापर्यंत ही रील पोचवा आणि जास्तीत जास्त शेअर करा.